बरं, ते वैभवी देशमुख यांचा जबाब समोर आला आहे. त्यात तिचं म्हणणं आहे की विष्णू चाटेचं आणि संतोष देशमुख यांचं 10 ते 12 मिनिटं फोनवर सुरू झालं आणि त्यानंतर संतोष देशमुख हे वैभवले म्हणाले होते की माझं काही बरं वाईट झालं तर आई विराजची काळजी घे. ते सगळं आता समोर येतं.
लय ते काल ऐकलं ते खूप भावनिक आहे ते, काळजाला खूप त्रास होतो ते लय. ते काय काय वाटलं असं ना आता त्या लेकरांना, त्या संतोषभाईंना, त्यांना ते पहिलं पहिलं पुरं आठवतंय कुटुंबाला. आता यात खूप बाहेर निघणार आहे आणखीन, तपास सुरू राहणार आहे त्याचा, पुरवणी तपास लय बाहेर निघणार आहे. यांना वाटतंय आपण सुटलोत याच्यातून, लय बाहेर निघणार आहे. त्यांचे सोशल मीडिया चालवणारे सुद्धा याच्यात जाणार आहेत आता. हो, त्यांनी लय मजा उचलली, लोकांना लय हिनवलं त्यांनी. ते जितकं जितकं हिनी त्यांना, उदाहरणार्थ, उदाहरण म्हणून संतोष भाईच्या मॅटरलाच उदाहरण म्हणून घेतो. मराठा आंदोलनाच्या विरोधात जर एखादा माणूस बोलला ना किंवा कोणी व्यक्ती जर बोलला ना, तर ते त्याला धन्या मुंडेची टोळी त्यांना सपोर्ट करते, सपोर्ट करते.